Lokastha पाहणाऱ्या सर्व प्रेक्षकांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. मित्र हो, नांदेडमध्ये उद्या जी महाराष्ट्रभर तिरंगा महारॅली निघाली आहे, जय जवान जय किसान महारॅली, या महारॅलीचं नांदेडमध्ये आयोजन आहे. काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ हे उद्या नांदेडमध्ये येत आहेत. एकंदरीत रॅलीचं काय नियोजन आहे, काय भूमिका आहे, याबद्दल आपल्याशी बोलण्यासाठी तरुण तडफदार युवा नेते खासदार रवींद्र चव्हाण सर आपल्यासोबत आहेत. सर, काय
उद्या नांदेड जिल्हा व शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन भाऊ सपकाळ साहेब यांच्या नेतृत्वाखाली, अध्यक्षतेखाली नांदेड येथे भव्य तिरंगा रॅली जय जवान जय किसान रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्या रॅलीमध्ये शेतकरी असतील, जवानही असतील आणि बरेचसे आमचे शेतकरी ट्रॅक्टर घेऊन त्या ठिकाणी उपस्थित असतील. नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटी कार्यालयाच्या बाहेरून ही रॅलीची सुरुवात होईल आणि महात्मा फुले पुतळा शिवाजीनगर मार्गे जिल्हाधिकार्यालय महात्मा गांधी पुतळ्याच्या तिथं विसर्जन होईल. आणि शेतकऱ्यांविषयी जे काही प्रश्न किंवा मागणी असेल, काही निवेदन द्यायचं आहे आम्हाला, हे हर्षवर्धन भाऊ सपकाळ यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही जिल्हाधिकारी महोदयांना त्या ठिकाणी निवेदन सादर करणार आहोत.
सर, काल अमित शहा नांदेडमध्ये येऊन गेले. त्यांनी आणि एकंदरीत भाजपाच्या संपूर्ण कॅम्पेनिंगने महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांनी सुद्धा सांगितलं की जे आतापर्यंत जे अटॅक झाले, जे काही पहलगाम हल्ल्याच्या नंतर स्ट्राईक वगैरे झाले, याबद्दल प्रश्न उपस्थित करण्याबद्दल राहुल गांधींवरही काही आरोप करण्यात आले. एकंदरीत जे आरोप त्यांनी केले की असे प्रश्न पाकिस्तान विचारायला पाहिजे, ते प्रश्न विचारले जातात.
तर खरं तर त्यांनी जे आरोप केलेले आहे त्याच्यावर किती तथ्य आहे त्यांनाच माहिती आहे. आमचे नेते माननीय राहुलजी गांधी यांनी मागणी केलेली आहे की संसदेचं एक विशेष अधिवेशन तुम्ही बोलवा आणि त्या अधिवेशनामध्ये त्या ठिकाणी नीती आपण ठरवली पाहिजे सर्वांनी, देशांनी, की देशांना त्या ठिकाणी जो अटॅक आपण केलेला आहे तो किती प्रमाणात पुढे जायचा, कुठं थांबायचा. आणि आज आपण त्यांनी जे दावा करतायत, जे 4 दहशतवादी जे आजही अद्याप ते मारले गेले का जिवंत आहेत हे भारताला त्यांनी अद्याप उत्तर दिलेलं नाही आहे. त्याचं उत्तर माननीय सन्माननीय राहुलजी गांधी यांनी त्यांच्याकडे मागितलेलं आहे. त्याचं उत्तर अद्याप त्यांनी अद्याप दिलेलं नाही आहे. पाकिस्तानमध्ये त्यांनी हल्ला केला, किती दहशतवादी त्याच्यामध्ये मरण पावलेले आहेत, आपलं भारताचं काय प्रमाणात नुकसान झालेलं आहे, हे सर्व आपल्या देशाला, सर्वसामान्य लोकाला हे सर्व गोष्टी कळल्या पाहिजे. फक्त त्यांनी एकतर्फी सांगायचं आणि सगळ्यांनी ऐकायचं हे राहुल गांधींना पटत नाही. आणि त्यांनी विशेष मागणी केली की अधिवेशन बोलवावं आणि त्याच्यामध्ये चर्चा आपण करावी आणि एक देशाची पॉलिसी आपण त्या ठिकाणी ठरवावी. पण हे सरकार आपण बघू शकता फक्त उत्तर देत आहे, पण राहुल गांधींनी जे उत्तर विचारलेलं आहे, प्रश्न विचारलेला आहे, त्याचं उत्तर अद्याप त्यांनी कधीही दिलेलं नाही.
सर, काल सैनिकांना देशाचे एवढे मोठे केंद्रीय गृहमंत्री असून नांदेडमधील शहीद वनंजेंना भेटत नाहीत किंवा कुठल्याही पहलगाममधील शहीदाला भेटले नाही, पण राहुल गांधी इथून पुढच्या काळात भेट घेतील का किंवा त्यांनी सगळ्या सैनिकांची
निश्चितच आपण बघू शकता, काल राहुल गांधी स्वतः 2 दिवस पहलगाम जम्मू काश्मीरमध्ये गेले होते. तिथल्या नागरिकांना त्यांनी धीर दिलेला आहे. पण उलट जे सत्ताधारी लोक आहेत आज किती प्रमाणात तिथं गेलेले आहेत. राहुल गांधी विरोधी पक्षनेते असताना सुद्धा त्या ठिकाणी जाऊन लोकांना धीर देण्याचं काम केलेलं आहे, सैन्याचं मनोबल वाढवण्याचं काम केलेलं आहे. उलट या ठिकाणी सत्ताधारी मंडळी असा कुठलाही प्रकार करताना दिसत
वनंजेंची उद्या भेट, कुटुंबाची भेट सपकाळ साहेब घेतील का?
कुठं नाही आता, कारण त्यांचा शेड्यूल जो आहे देवगिरीपासून ते संध्याकाळच्या कार्यक्रमामध्ये शेड्यूल आहे, त्याच्यामुळे दिवसभर इथंच कार्यक्रम व्यस्त आहेत.
नांदेडमधील शहीद वनंजे.
वनंजेला स्वतः मी जिल्ह्याचा खासदार म्हणून त्या ठिकाणी त्यांच्या अंत्यविधीला उपस्थित होतो आणि पक्षाच्या वतीने तिथं मी त्या ठिकाणी श्रद्धांजली वाहिली.